सर्वांना नमस्कार. माझे नाव श्रीचंदना बाळू बुटला असे आहे. मी रा. रा. बुर्ला प्राथमिक शाळेत इयत्ता चौथी ब मध्ये शिकत आहे. मी आज तुम्हाला भाषा विषयातील नाट्यछटा आम्हाला हवाय मोबाईल सादर करून दाखवणार आहे. माझं एकदा ऐक नाही, मी आता मोठे झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मला एक सगळ्यांसारखा छान मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. ए तायडे, उगीचच काही बोलू नकोस हा. तुला मोबाईल मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाचे काम असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर. तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, आता सगळ्यांना आता फोनवरच सांगतोय. बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसा फोन करायचा. हॅलो, गुड मॉर्निंग सर, मला हस्ती सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार. Thank you sir. खूप कामा करता येतात तशी तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तू सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला काय मलाही नको का मोबाईल? अगं माझा मोबाईल आला की तो आपण दोघी मिळून वापरू. नक्की आजी, तू नको आईला रागूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भानच नसतं. अगं मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो मी, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय, तू म्हणतेस ते कर, पण असं मोठी माणसं करतात, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. पप्पांना तर सांग बघू काय होते ते. धन्यवाद.